ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि यानंतर Maharashtra राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते, विकासरत्न आदरणीय विजयसिंह.
Madha Loksabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून Dhairyashil Mohite Patil यांनी आज सोलापुरात उमेदवारी अर्ज दाखल केलाय. आज सायंकाळी अकलूज येथे शिवरत्न बंगल्यावर Dhairyashil Mohite Patil यांच्या प्रचाराचा शुभारंभ स्वर्गीय सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील व स्वर्गीय अक्कासाहेब मोहिते पाटील यांच्या प्रतिमेसमोर नारळ फोडून करण्यात आलाय. यावेळी फलटणचे रघुनाथ राजे निंबाळकर, माजी आमदार नारायण आबा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, सांगोल्याचे बाबासाहेब देशमुख, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, शिवसेनेचे पंढरपूर विभाग जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे, धनंजय डिकोळे यांच्यासह Madha Loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे विविध प्रमुख नेते, पदाधिकारी आणि समर्थक यांच्या उपस्थितीत करण्यात आलाय. यावेळी शिवरत्न बंगल्यावर मोठा जनसमुदाय उपस्थित असल्याचं दिसून आलं.